अवघ्या पाच मिनिटात कुकरमध्ये गूळ घालून तयार केलेला हा नारळी भात पहा. प्रत्येक दाणा छान मऊसूत तरीही मोकळा असा तयार झाला आहे. असा हा सुमधुर चवीचा झटकेपट तयार होणारा गूळ घातलेला नारळी भात चवीला तर अप्रतिम लागतो आणि अवघ्या पाच मिनिटात बनवून तयार होतो. तसेच तुम्ही जरी नवशिके असाल तरी सुद्धा पहिल्याच प्रयत्नात अप्रतिम असा तुमचा नारळी भात नक्की बनेल. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण कुकरमध्ये नारळी भात तयार करतोय. त्याकरता इथे मी एक वाटी इतके हे बासमती लांब दाण्याचा जो तांदूळ असतो तो तांदूळ इथे स्वच्छ दोन ते तीन पाण्यामध्ये धुतला आणि मग असा चाळणीमध्ये नितळायला ठेवला. दोन तीन वेळा स्वच्छ धुवून चाळणीमध्ये नितळायला ठेवलं की यातील सगळं पाणी जास्तीचं निथळून जातं आणि तांदूळ मस्त असे कोरडे होतात. आपली जी घरातील आमटीची वाटी असते त्या वाटीनेच एक वाटी हे तांदूळ मी घेतलेले आहेत. आता आपण याचा भात कसा करायचा ते पाहूयात. इथे मी कुकरमध्ये साधारण एक टेबलस्पून इतकं साजूक तूप काढलं. त्यामध्ये काही लवंगाचे तुकडे आणि दोन वेलच्या घेतलेल्या आहेत, त्या अशा थोड्याशा फोडून घेतलेल्या आहेत, म्हणजे त्याचा स्वाद या भातामध्ये अगदी छान उतरतो. लवंग मात्र आवर्जून घाला, कारण लवंगाचा स्वाद या भातामध्ये अप्रतिम लागतो. त्यानंतर थोडेसे काजू आणि बदामाचे काप घातलेले आहेत, हे सुद्धा हलकेसे असे तुपावरती परतून घ्यायचे आहेत. असे परतून घेतले की खायला सुद्धा मस्त असे खमंग लागतात. आता आपल्याला यामध्ये जे धुवून आणि निथळून घेतलेले जे तांदूळ आहेत ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि तुपावर परतून घ्यायचे आहेत. हे असे तांदूळ परतण्यासाठी लाकडी उलटणं घ्यायचं, म्हणजे तांदळाचा दाणा मोडला जात नाही. आपण हे तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तासापूर्वी ह्या चाळणीत निथळायला ठेवले होते, त्यामुळे तांदळाचा दाणा मस्त मोकळा सुटसुटीत होतो. तसेच तो दाणा सुद्धा शिजल्यानंतर छान असा लांबसडक होतो. म्हणूनच तांदूळ स्वच्छ धुवून आणि निथळून आपण हे असे ठेवले होते. त्यानंतर हे असे जेव्हा आपण तुपाबरोबर परततो तेव्हा भात सुद्धा खायला छान खमंग लागतो, तसेच भात चिवट किंवा चिकट होत नाही. म्हणून हे तांदूळ चांगले असे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. साधारण एक दोन मिनिटं तरी हे तांदूळ मंद आचेवरती तुपावर चांगले परतले ना की बघा आता सुद्धा तुम्हाला लक्षात येत असेल की तांदूळ असे चिकट झाले नाहीये, तर प्रत्येक दाणा असा मोकळा सुटसुटीत असा तयार झालेला आहे. असा मोकळा होईपर्यंत चांगलं असं परतून घ्यायचं. बघा अगदी मस्त कोरडे झालेले आहेत. असे इथपर्यंत परतलं की मग यामध्ये एक वाटी गच्च असं दाब देऊन भरून घेतलेलं हे नारळाचा किस घातलेला आहे.
मी हे नारळ विळीवर चांगलं असं खवून घेतलेलं आहे, त्यामुळे काळपट भाग याचा आलेला नाहीये. जरी काळपट भाग आला तरी काहीच हरकत नाही. आता हे खोबरं सुद्धा चांगलं असं मिनिटभर या तांदळासोबत मस्त असं परतून घ्यायचं, म्हणजे याचा स्वादही या भातामध्ये अप्रतिम उतरतो. आता हे दोन्हीही बघा असे मस्त कोरडे झालेले आहेत. मी असे खमंग तुपावर चांगले तांदूळ खोबरं मस्त असं परतून घेतलं. आता आपल्याला यामध्ये पाणी किती घालायचं, तर या वाटीने मी एक वाटी तांदूळ घेतले होते, त्याकरता दोन वाट्या पाणी हे प्रमाण अगदी बरोबर आहे. मी घेतलेले हे तांदूळ जुने आहेत, त्यामुळे एका वाटीसाठी दोन वाट्या पाणी हे प्रमाण बरोबर आहे. पण तुम्ही घेतलेले तांदूळ नवीन असेल तर दीड वाटी पाणी वापरलं तरीही चालेल. आता इथे मी एक वाटी इतका गूळ घालणार आहे. हा मी घेतलेला गूळ सेंद्रिय आहे. असा छान असा चांगल्या रंगाचा किंवा सेंद्रिय रंगाचा गूळ घेतला की मग भाताला रंग सुद्धा खूप सुरेख येतो. आता यामध्ये केशराचं हे दूध घालायचं आहे. मी साधारण चिमूटभर केशराच्या काड्या कोमट दुधामध्ये अर्धा तासापूर्वी भिजायला घातल्या होत्या. केशराने स्वादही छान येतो आणि रंगही सुरेख येतो. आता बघा, जस जसं यामधलं गूळ विरघळायला लागेल ना तस तसा गुळाचा रंग या भाताला छान येतो. आता आपल्याला यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. जरी गोडाचा पदार्थ असेल तरी सुद्धा आपल्याला यामध्ये गूळ थोडंसं मीठ घालायचं आणि आपण यामध्ये गूळ घातलेला आहे त्यामुळे थोडंसं जायफळ किसून घातलेलं आहे आणि वेलची तर आपण सुरुवातीला फोडणीमध्ये यामध्ये घातलीच आहे. आता बघा, जस जसं गूळ विरघळायला लागलाय ना तस तसं याचा रंग बघा छान असा भाताचा आलेला आहे. जर तुमच्याकडे केशर नसेल तर खाण्याचा जो जिलेबीचा रंग असतो पिवळा तो वापरला तरीही चालेल. आता झाकण लावायचं आणि लहान ते मध्यम आचेवर फक्त दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मी हा कुकर अगदीच लहान आहे त्यामुळे दोन शिट्ट्या करून घेतल्या. जर तुमचा कुकर मोठा असेल तर एका शिट्टीमध्येच अगदी छान असा भात तयार होतो. पहा, मोकळा तरी सुद्धा मौसूद असा हा आपला सुमधुर नारळी भात तयार झाला आहे. अवघ्या दोन मिनिटातच कुकरच्या दोन शिट्ट्या होतात आणि हा झटकेपट नारळी भात तयार होतो. प्रत्येक दाणा छान असा लांब सडक मोकळा तरी सुद्धा मौसूद असा हा आपला भात तयार झाला आहे. हा अजून गरम आहे. जसं जसा हा थंड होईल तस तसा आणखीन छान सुटसुटीत तयार होईल. भात वाढण्या अगोदर हा असा थोडंसं यामध्ये साजूक तूप घालायचं म्हणजे आणखीन छान असा सुवास या भाताला येतो. आता आपण देवाला नैवेद्यासाठी आपण हे जे मुदाळ वापरतो त्या मुदाळमध्ये घालून याची मूठ पाडूयात. मी या मुदाळच्या तळाशी एक काजूचा तुकडा आणि थोडेसे पिस्त्याचे काप असे घातलेले आहेत आणि आता ही आपण मूठ पाडून बघूया. बघा काय मस्त रसरशीत असा आपला हा भात बनवून तयार झाला आहे.
तुम्हाला ही आजची साधी सोपी पद्धत कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही सुद्धा या नारळी पौर्णिमेला कुकरमध्ये झटकेपट अवघ्या पाच मिनिटात तयार होणारा हा नारळी भात नक्की तयार करा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.